हे बघा, मी शेतात आलेली आहे आणि छान माल आहे. ज्याची भीती वाटत होती ती नाही आहे. असं वाटलं होतं का गवत खूप होईल असेल, कारण का एक महिना झाला पेरणं केलं तेव्हापासून. तर पण पेरणीच्या अगोदर एक वकरण म्हणून म्हणते ट्रॅक्टरने ते केलं होतं, त्याच्यामुळे गवत नाही आहे. हे बघा, बारीक बारीक म्हणजे मालापेक्षा लहान आहे. तिकडे ते बघा, तिकडलं खालचा भाग आहे, म्हणजे आमच्याकडे बधाड म्हणून म्हणते खालचा, जिथे पाणी जास्त शोषल्या जाते तिथे ट्रॅक्टरच नव्हतं, म्हणजे वाहीच नाही होत होती. तर ते बघा, ते तर पूर्ण म्हणजे काय म्हटलं तर माणूस माणूसच गवत झालं तिकडे. आणि हे इथे थोडं बरं आहे. तर हे बघून थोडी बरं वाटलं. हे कशाचे पाय आहे का बघा, कोणत्या जनावराचे आहे, काय आहे, रोयाचं काय आहे, कुंपण लावावं लागते काय, काही समजत नाही. कारण का रोयांचा त्रास होते म्हणते, खातात हे सोयाबीन. तर आता फुलावर आल्याच्या नंतर दिसत आहे, याच्यात पाय वगैरे तर दिसत आहे, पण कोण्या जनावराचे आहे, ढोराचे आहे, रोयाचे आहे, माल तर खाल्लेला नाही दिसत आहे. हे इथे थोडं वाटते, नाही थोडं वाटते हे केल्यावर तेवढं नाही, पण थोडं बरं वाटत आहे. आणि भावाचं काय बघायचं कामच नाही बाबा, एक नंबर आहे माझ्या दादाचं. हे बघा, हिरवीगार पळाटी आहे, ओलिताचं आहे, पाईप वगैरे होत नाही त्याला, पण आता कसं शेतीवरच सगळं उदरनिर्वाह असल्यामुळे करावं लागते देवा. स्वतः करतात दोघही जण, भाऊ बहिणी, पण मुलांना नाही कुठल्याही गोष्टीचं हे करत, त्यांची तीच बरोबरी करतात. ते गुण माझ्या दादाचे खूप चांगले आहे. म्हणजे आमच्यावर नाही लक्ष, माझ्यावर तर नाही, पण मुलांसाठी खूप चांगले आहे. माल पण बघा ना किती छान माल आहे. पळाटी एक नंबर आहे. तुरी पळाटी तो तर नाही, नाही ते कोण आहे बाबा तिकडल्या वावरा शेतात तिकडे दिसत आहे. कोणाच्या शेतातलं आहे माहीत नाही.
इथं दिसत आहे ना. कोणाच्या इथं दिसत आहे. फवारणी चालू असल्यासारखी, माहीत नाही कोणाच्या. हे बघा, माल एक नंबर माल आहे दादाचा पळाटी. आणि ही विहीर एवढी म्हणजे 7-8 वेळा विहिरीतलं पाणी उपसून फेकावं लागलं म्हणत होते, कारण का विहीर भरायची आणि मग त्याच्यामुळे बाकी जमिनीमध्ये ओलावा, पाणी पकडून राहायची मोठे. हे बघा, आता ही विहीर भरलेली आहे. कितीतरी वेळा त्यांनी 7-8 वेळा विहिरीतलं पाणी मोटर लावलं उपसून फेकलं म्हणत होता. हे बघा, विहीर डम्म भरलेली आहे. इथं औषधीची बॉटल आहे हे आणि पाणी काचावानी आहे. बघा, एक नंबर विहीर आहे. पाणी भरलेलं आहे. माल तर बघायचं कामच नाही दादाचा. हे लक्षातच येत नाही कसं काय कुठून काय आहे तर. तर हे असं आहे, याच्यावरच आता सध्या माझा उदरनिर्वाह आहे शेतीवर. आणि ही दुसरी वेळ आहे आता पेरणं झालं तेव्हापासून बघायची. सध्याच्या याला तर बाबा खालचं बदाडातलं गेलं वाहून, म्हणजे वाहून म्हणण्यापेक्षा गवताने गेलं, त्याच्यात तर काम येत नाही, पण बाकी आहे, चांगलं आहे. आता बघू काय होते तर. बस तुमचा असा आशीर्वाद आणि सपोर्ट राहू दे, म्हणजे झालं. लोक दिसत आहे, माहीत नाही कोण आहे काय आहे. सारखा पाऊस असल्यामुळे चिखल, गवत, बघायचं कामच नाही आहे. तर जय भीम बहीण भावानो, नक्की व्हिडिओ बघा, सपोर्ट करा आणि कायमचा आशीर्वाद राहू द्या. नमो बुद्धाय, जय भीम.